राज ठाकरेंचं अखेर ठरलंय. विधानसभा निवडणुकीमध्ये स्वबळावरती उतरण्याची मनसेची तयारी दिसतीये. त्यामुळेच कामाला लागा असे आदेश देतानाच राज ठाकरेंनी महायुतीचं काय चुकलं यावर सुद्धा बैठकीमध्ये बोट ठेवलंय. पाहुयात एक रिपोर्ट.
बाळासाहेब ठाकरे या नावाला भाजपनं अंडर एस्टिमेट केलंय, हे विधान केलंय राज ठाकरेंनी. राज ठाकरे पुढे काय करणार याची दिशा दाखवणारं हे विधान आहे. राज ठाकरेंचं ठरलंय, फरमान निघालंय, सव्वा दोनशे जागा लढवूया, चला कामाला लागा. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत राज ठाकरेंनी आज हे आदेश दिले. राज ठाकरे या बैठकीत म्हणतात, लोकसभेला जो निकाल लागला तोच विधानसभेत लागेल असं नाही, विधानसभेत वेगळा निकाल लागू शकतो. दोनशे ते सव्वा दोनशे जागांवर तयारी करा. बाळासाहेब ठाकरेंबद्दल महाराष्ट्रातली जनता भावनिक आहे. पक्ष आणि चिन्ह काढू नका असं भाजप नेत्यांना सांगितलं होतं. लोकांना फोडाफोडीचं राजकारण आवडलेलं नाही. पक्ष आणि चिन्ह पळवलेलं लोकांना आवडलेलं नाहीये. बाळासाहेब ठाकरे या नावाला भाजपनं अंडर एस्टिमेट केलं. मराठी मतं ही शिवसेना उद्धव ठाकरे यांना गेली असा समज आहे, मात्र वस्तुस्थिती तसं नाहीये. याच बैठकीत राज ठाकरेंची पुन्हा एकदा मनसेच्या अध्यक्षपदी एकमतानं निवड करण्यात आली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची पक्षांतर्गत निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये सन्माननीय पक्षाचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरे साहेब यांची नेमणूक करावी असा ठराव मी बाळा नांदगावकर यांनी मांडला आणि त्याला सन्माननीय नितीन सरदेसाई यांनी अनुमो अनुमोदन दिलं.
मोदी पंतप्रधान व्हावेत म्हणून राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. आता मात्र मनसे विधानसभेवर स्वबळाची तयारी करत आहे. मनसेनं दोनशे सव्वा दोनशे उमेदवार उभे केले तर विधानसभा निवडणुकीची सगळी गणितं बदलणार आहेत. Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.